तुमच्या शेताला लागून असलेला 5-10 गुंठ्यांचा छोटा तुकडा कधी डोकेदुखी ठरलाय का? तो मोठ्या शेतात कसा जोडायचा हे माहीत आहे का? आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत तुकडे जोडणी म्हणजे नेमकं काय, महाराष्ट्र भूतुकडेबंदी कायद्यातील कलम 54चा तो सोन्यासारखा नियम कोणता आहे आणि अर्ज कुठे कसा करायचा. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच आपण एक महत्त्वाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. औरंगाबाद जिल्ह्यातले रामू काका, 35 गुंठे जमीन होती त्यांची. शेताला लागूनच 7 गुंठ्यांचा एक छोटा तुकडा विकत घेतला. पण तलाठी म्हणाले हा तुकडा नावावर होणार नाही, तुकडेबंदी कायदा आहे. काका पार खचून गेले. पण तेव्हाच त्यांना Mahsulshahi चॅनलवरची माहिती मिळाली. त्यांनी कायद्याचा आधार घेतला आणि 3 महिन्यातच तो 7 गुंठ्यांचा तुकडा त्यांच्या 35 गुंठ्यात कायमचा विलीन झाला. एकच सातबारा, एकच गट नंबर. महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.
सर, रामू काकांसारखीच अडचण अनेकांची आहे. ही तुकडे जोडणी नक्की आहे तरी काय आणि कोणत्या कायद्यानुसार करता येते? हो, हा प्रश्न खूप लोकांच्या मनात असतो. तुकडे जोडणी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर दोन किंवा अधिक लागून असलेले जमिनीचे तुकडे एकत्र करून त्यांचा एकच गट नंबर आणि एकच सातबारा तयार करणे.
अच्छा.
आणि हे आपल्याला महाराष्ट्र खरेदीयोग्य होल्डिंग्ज व भूतुकडे प्रतिबंध अधिनियम 1947 या कायद्यानुसार करता येतं. याच कायद्याच्या कलम 54 मध्ये हा शेतकऱ्याचा हक्क दिलाय.
म्हणजे कायदा तोच आहे ज्याला लोक घाबरतात.
अगदी. माझ्या अनुभवातून सांगतो, लोक या कायद्याला फक्त तुकडेबंदी कायदा म्हणून ओळखतात. पण हा कायदा म्हणजे कुलूप पण आहे आणि चावी पण. लोक फक्त कुलूप बघतात, आपण आज चावी कशी वापरायची ते पाहणार आहोत.
भारी. म्हणजे कायदाच मार्ग दाखवतो. पण यासाठी काही अटी नियम असतीलच ना? म्हणजे कोणत्या परिस्थितीत आपण हे तुकडे जोडू शकतो?
हो, नक्कीच. काही स्पष्ट अटी आहेत. म्हणजे मुख्य 5 अटी आहेत. पहिली अट, दोन्ही तुकडे एकाच मालकाच्या नावावर असावेत. दुसरी म्हणजे दोन्ही तुकडे एकमेकांना भौतिकदृष्ट्या चिकटलेले म्हणजे कंटिज्युअस असावेत.
एक मिनिट, इथेच मला विचारायचंय, भौतिकदृष्ट्या चिकटलेले म्हणजे काय?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये कोणताही रस्ता, नाला किंवा ओढा नसावा. त्यांच्या सीमा एकमेकांना लागलेल्या पाहिजेत.
अच्छा, म्हणजे मध्ये काहीच अडथळा नको.
अगदी. तिसरी अट तीच आहे. दोन्ही तुकड्यांमध्ये कोणताही रस्ता, नाला किंवा ओढा नसावा.
चौथी अट, दोन्ही तुकड्यांचे एकत्रित क्षेत्रफळ तालुक्याच्या तुकडेबंदी मर्यादेपेक्षा जास्त असावे.
आणि ही मर्यादा बदलते, हो ना?
हो, इथे क्विक फॅक्ट सांगतो. जिरायत जमिनीसाठी ही मर्यादा साधारणपणे 20 ते 32 गुंठे असते, तर बागायतसाठी 10 ते 16 गुंठे असते. पण हे प्रत्येक तालुक्यात थोडं वेगळं असू शकतं.
बरोबर. आणि पाचवी अट?
पाचवी अट म्हणजे दोन्ही तुकडे एकाच गावात आणि एकाच सर्वे नंबरच्या क्षेत्रात असावेत.
तुमच्या गावात अशी समस्या आहे का? कमेंटमध्ये गावाचं नाव आणि तुमचं मत नक्की लिहा. आपला Mahsulshahi चॅनल असेच कायदेशीर बारकावे सोपे करून सांगतो. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सर, लोकांमध्ये एक मोठा गैरसमज आहे की एकदा छोटा तुकडा घेतला की तो नावावर होतच नाही. हे खरं आहे का?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. माझ्या अनुभवातून सांगतो, लोक खरेदी खत करून गप्प बसतात, पण कलम 54 नुसार जोडणीचा अर्ज केला की तो तुकडा 100% मोठ्या क्षेत्रात विलीन होतो.
अरे वा!
एवढंच नाही, तर खुद्द बॉम्बे हायकोर्टाने 2018मध्ये आणि सुप्रीम कोर्टाने 2022मध्ये निकाल दिला आहे की लागून असलेल्या तुकड्यांचे एकत्रीकरण हा मालकाचा मूलभूत हक्क आहे.
जबर. म्हणजे हा तर आपला हक्कच आहे. जालना येथील महेश भाऊ विचारतात की यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा, त्याची सोपी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगा.
हो, नक्कीच. महेश भाऊंचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आपण स्टेप बाय स्टेप बघूया. स्टेप 1, कागदपत्रे गोळा करा. दोन्ही तुकड्यांचे खरेदी खत, 7/12, 8 अ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिपण नकाशा.
नकाशा का महत्वाचा?
कारण नकाशातूनच दोन्ही तुकडे एकमेकांना लागून आहेत हे सिद्ध होतं. स्टेप 2, साधा अर्ज लिहा. एका कोऱ्या कागदावर तहसीलदारांच्या नावे अर्ज. विषय: कलम 54 नुसार तुकडे एकत्रीकरण करून मिळण्याबाबत. स्टेप 3, अर्ज सादर करा. तलाठ्याकडे कागदपत्रांसोबत अर्ज द्या. आणि हो, पोचपावती घ्यायला विसरू नका.
पोचपावती हा मुद्दा महत्वाचा आहे.
हो. आणि स्टेप 4, प्रक्रिया समजून घ्या. तुमची फाईल तलाठी, मग मंडलाधिकारी आणि मग उपनिबंधक म्हणजे फेरफार शाखेकडे जाते. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
सरकारी काम आणि 6 महिने थांब असं म्हणतात. या कामाला वेळ आणि पैसा किती लागतो? लोक म्हणतात खूप खर्च येतो.
अजिबात नाही. हा दुसरा गैरसमज. यासाठी वकील लावायची गरज नाही.
खरंच?
हो, खर्च फक्त 200 ते 1000 रुपये येतो, तो पण स्टॅम्प आणि अर्जासाठी. काही ठिकाणी तर मोफतही होतं.
आणि वेळ?
कागदपत्र व्यवस्थित असतील तर 3 ते 6 महिन्यात काम फत्ते. क्विक फॅक्ट, ही नोंद आता महसूल विभागाच्या आधार पोर्टलवरही अपडेट होते, त्यामुळे सगळं ऑनलाईन दिसतं.
हे टीप ऐकल्यानंतर तुम्ही आता तुकडे जोडणीसाठी अर्ज करणार का? कॉमेंटमध्ये हो किंवा नाही लिहून सांगा. गंमत म्हणून विचारते, समजा दोन तुकड्यांमध्ये छोटासा पायवाट किंवा खाजगी रस्ता असेल तर तुकडे जोडता येतात का?
नाही, अजिबात नाही. कायद्यात कंटिग्युअस म्हणजे भौतिकदृष्ट्या चिकटलेले असणे आवश्यक आहे. मध्ये काहीही अडथळा नको.
नाहीतर इकडे आड तिकडे विहीर अशी गत होईल.
बरोबर. आणि समजा तलाठ्यानेच ऐकलं नाही आणि अर्ज घ्यायला नकार दिला तर काय करायचं?
असं होऊ शकतं, पण घाबरायचं नाही. एक किस्सा सांगतो. एका गावात तलाठ्याने असंच एका शेतकऱ्याला परत पाठवलं. त्याने थेट मंडल अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज दिला आणि त्यात कलम 54 व हायकोर्टाच्या निकालाचा उल्लेख केला.
हुशार.
हो, वरच्या अधिकाऱ्याने आदेश दिला आणि काम झालं. त्यामुळे तलाठ्याने नकार दिल्यास थेट मंडल अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज द्या.
आपला Mahsulshahi चॅनल तुम्हाला असेच तुमचे हक्क आणि त्यावरचे उपाय सांगतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. रामू काकांसारखं यश अजून कुणाला मिळालंय का? एखादी यशोगाथा सांगा, म्हणजे लोकांना प्रेरणा मिळेल.
हो, नक्कीच. माझ्याकडे एक प्रकरण आलं होतं. एका विधवाताईंना वारसा हक्काने दोन तुकडे मिळाले. एक 30 गुंठ्यांचा आणि त्याला लागून असलेला 8 गुंठ्यांचा. दोन्ही त्यांच्या नावावर होते, पण सातबारा वेगळा असल्याने सरकारी योजनेचा लाभ मिळत नव्हता.
अरे रे!
आम्ही फक्त एक अर्ज दिला आणि 4 महिन्यात त्यांचे 38 गुंठे एकत्र झाले. आता त्यांना एकाच सातबारावर योजनेचा लाभ मिळतोय. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल.
तर आज आपण पाहिलं की तुकडे जोडणी म्हणजे काय, कलम 54 हा शेतकऱ्याचा कसा हक्क आहे, अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया, नाममात्र खर्च आणि यासाठी घाबरून न जाता अर्ज कसा करायचा.
बरोबर. सरकार योजना आणते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे. तुमचा छोटा तुकडा मोठ्या शेतात विलीन करणं हा तुमचा हक्क आहे. तो बजवा आणि आपली शेती समृद्ध करा.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपलं Mahsulshahi यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीच्या वाटणीबद्दलची संपूर्ण माहिती. आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.